जय श्रीराम. जय श्रीराम. लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना मिळणार मकर संक्रांतीची भेट. चौदा जानेवारीपूर्वीच मिळणार डिसेंबर व जानेवारीचा लाभ. एवढ्या महिलांच्या खात्यात जमा होणार प्रत्येकी तीन हजार रुपये. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाभार्थी महिलांना नोव्हेंबरपर्यंत लाभ देण्यात आलेला असून आता डिसेंबरचा लाभ देखील मिळत आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत असल्याने लाडक्या बहिणींना दोन महिन्यांचा लाभ एकत्रितपणे आठ हजार शंभर कोटी देण्याचे नियोजन राज्य सरकारच्या व महिला व बाल कल्याण विभागाने केलेले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील पावणे अकरा लाख तर राज्यभरातील दोन कोटी एकोणसत्तर लाखाहून अधिक महिलांनी अर्ज केलेले आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाभार्थी महिलांना नोव्हेंबरपर्यंत लाभ देण्यात आलेला असून आता डिसेंबरचा लाभ देखील भेटत आहे आणि जानेवारीला मकर संक्रांत असल्याने लाडक्या बहिणींना दोन महिन्याचा लाभ एकत्रितपणे मिळू शकतो असे देखील देण्याचे राज्य सरकारने नियोजन केलेले आहे. हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागण्यामध्ये महिला व बालविकास विभागासाठी दोन हजार एकशे पंचावन्न कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. आता नव्या मंत्रिमंडळाच्या पुढील बैठकीत दोन महिन्याच्या निधीला मान्यता अपेक्षित आहे. तत्पूर्वी राज्य सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात एक लाख कोटी रुपयाचे कर्ज घेण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून मान्यता मिळवलेली आहे. विधानसभेपूर्वी वैयक्तिक लाभाच्या योजनेसाठी आठवड्याला साधारण तीन ते साडेतीन हजार कोटी कर्ज घेण्यात आलेले आहे. पण आता कर्जाची मर्यादा देखील संपत असल्याने त्या रकमेचे नियोजन कठोरपणे केले जात आहे. निवडणुकीत आमदारांना देखील विकास कामांना निधी मिळालेला नसून जिल्हा नियोजन समितीचाही निधी प्रलंबित आहे. या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना डिसेंबर जानेवारीचा लाभ एकत्र देऊन पुढे अर्थसंकल्पाचे अधिवेशनापूर्वी दोन महिन्यांचा लाभ दिला जाईल असेही वरिष्ठ सूत्रांनी सांगितलेले आहे. मार्चनंतर शक्य झाल्यास लाडक्या बहिणींना एप्रिलपासून प्रत्येकी दोन हजार रुपये दोन हजार शंभर रुपये दिले जाऊ शकतात असेही सांगण्यात येत आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पंधरा ऑक्टोबरच्या मुदतीपर्यंत पावणे तीन कोटी महिलांनी अर्ज केले आहेत, पण त्यात संजय गांधी निराधार योजनेतील देखील लाभार्थी आहेत. याशिवाय कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखाहून अधिक असलेल्या एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिला देखील अर्जदार आहेत. दरम्यान शासनाच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना एकाच योजनेचा लाभ घेता येतो. यामुळे अर्जाची पडताळणी निश्चितपणे होणार आहे, पण तूर्तास त्यासंबंधीचा शासन निर्णय आणखी झालेला नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्यातील लाभ काही दिवसात अपेक्षित आहे. मंत्रिमंडळाची बैठक पार पडल्यानंतर महिलांना योजनेतील लाभाची रक्कम वितरित होईल. दरम्यान योजनेतील लाभार्थ्यांची अर्जाची पडताळणी संदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. धन्यवाद.